मंडळी, जय जवान जय किसान. अनेक वर्षाचं परंपरा असणारं एक पाठीमागच मंदिर आहे, बघू शकताय तुम्ही, वाघदेव महाराजांचं मंदिर. आणि या पावनभूमीमध्ये आज बैलगाडी शर्यत मैदान भरणार आहे. कोणती कोणती बैलं आल्यात आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवूया. मित्रांनो, फाटी बघू शकताय. फाटीला गेल्या वर्षी एकदम चढ उतार होते, परंतु ह्यावेळेस फाटी एकदम चांगली बनवण्यात आलेली आहे. यात्रेचं मैदान आहे आणि जेवढी चांगली फाटी बनवता येईल तेवढी फाटी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही बैलंसुद्धा आता फाटी दाखवण्यासाठी येऊ लागलेले आहेत. आपण कुठले आहेत काय जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
श्री गणेशा, सगळ्यात प्रथम तुमचाच बैल आलाय आज व्हिडिओमध्ये. नाव सांगा काय?
रामजा ग्रुप
रामजा ग्रुप भातवडे यांचा राणा. काय दुसरा आहे का?
नाही, चौसा.
चौसा आहे. जाऊ द्या.
धन्यवाद.
राणा आलाय बघा कसा आहे, ब्लॅक टायगर. पहिला बैल माझ्यामध्ये फाटी दाखवाय निघाला असेल. इकडं पुसेगावकर आपलं दुकान लावण्याचं काम चालू आहे. किती वाजता आलाय? 6:30ला. पुसेगावकरांचं दुकान तुमच्या सेवेमध्ये चालू आहे. इकडं कलावंत सगळे व्यावसायिक मंडळी दुकान लावण्याचं काम चालू आहे. प्रत्येकाची कसरत सकाळपासून चालू असते. हो हो. नमस्ते नमस्ते. स्वामी समर्थ. अय बाळा, काय बघा, व्यवसाय म्हटलं की सगळा सराजम घेऊन यावं लागतंय. काय काय समर्थ शुद्ध शाकाहारी जेवण आहे या ठिकाणी. वडापाव, भजी, चपाती मिळते. त्यानंतर इकडं मिसळचं दुकान आणि बैल कुठली कुठली आल्यात. ओ थांबा जरा. हा, कुठला बैल आहे?
कुडीत.
हा.
कुडीत कुडीत.
कुठला तालुका आहे? सासवडचा. काय नाव आहे?
शंकर.
सासवड कुडीतचा शंकर. बघा, एकदम जातीवंत देखना बैल आहे. राम राम. घेतो जरा, बैल आल्यात कुठली या की. बरीच बैल आल्यात मित्रांनो. यात्रेचं मैदान म्हटलं की बैलगाडी मालक लवकर मैदानात असतात. काय नाव आहे याचं? नाव? हा, बैलाचं नाव काय आहे? कुठलं गाव? वाघवाडीकरांचा संजय.
कसं आहे? मार्क आहे का? वळूच्या मापाचा आहे का नाही? कुठलं गाव?
पोरमडे वारणा.
हा.
पोरमडे वारून.
कुठला तालुका?
बत्तीस शिराळा.
32 शिराळवरून आलाय. काय नाव आहे बैलाचं?
येडा राजा.
येडा <laughs> येडा राजा आहे बघा.
राजा.
आणि किती फायनल वगैरे काय?
फायनल झालेत एक 6-7 गुलाल झालेत. 6 महिने झाले पळतोय बैल.
बघा, देखना बैल आहे. 6 महिन्यात 6-7 गुलाल झालेत.
प्युअर खिल्लार जाती.
हा, प्युअर खिल्लार आहे. वळूच्या मापाटापाचा आहे. शिंग बिंग बघा एकदम कशी जितल्या तिथं आहेत. शुभेच्छा तुम्हाला आज वाठार मैदानासाठी. भरपूर बैल आले सकाळी. यात्रेचं मैदान म्हटलं की लवकर हजेरी लावतात. कसं आहे कावार? काय नाव आहे? सोन्या. याचं काय नाव आहे? हा?
बावड्या.
कुठलं गाव? बावड्या.
मावळ चिखलसे.
मावळवरून आलेत बघा, चिखलसे मावळ. आज वाठारच्या मैदानामध्ये भरपूर बैल आल्यात. व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. यात्रेचं मैदान, जुनी परंपरा आपण बघितलंय. रात्री चिठ्ठ्या काढताना आमची स्वतःची सुद्धा कडनं निघाली. जिथं लाईव्ह आल्या आम्ही असताना काही करू शकतो, परंतु एक यात्रेचं देखणं मैदान काल आपल्याला पाहायला मिळणार आहे, आज पाहायला मिळणार आहे. ए बाळा, काय नाव आहे बैलाचं? कुठलं गाव? रंदुलाबाद करांचा बावऱ्या. कसं आहे हरणागत. जेवढी बैल आल्यात तेवढी सगळी बांधायचं काम चाललंय. वर बघा कसा आहे देखना बैल खिलार. हो हो, थांबा जरा. पळाला नाही पळाला पण टेन्शन नाही, पण कसं आहे देखणं हत्यार. काय नाव आहे दादा बैलाचं?
गोल्डन.
हा, आणि गाव? बघा, टेंभुर्णीकरांचा गोल्डन. आज लांब लांबनं बैल बघायला मिळतात. कसा आहे देखना एकदम. जाऊ दे थोडासा पुढं. आणि खाली काय त्या दुसऱ्याचं नाव?
बादल.
बादल. लकी नंतर माझ्या मते होच आता दणदणीत बैल आपल्याला बघायला मिळाला.
बैलाचं नाव विचारलं तर सर्वेसनं नाव सांगितलं. त्याचं काय पलीकडच्याचं नाव? गाव रंदुलाबाद शंभू. आज सुट्टी असल्यामुळं सगळी गँग आहे. हा, अजून तिकडं दोन तीन बैल बांधलेलीत पलीकडं. माझ्या मते छत्रपती संभाजीनगर किंवा त्या भागातली बैल बांधलेलीत. पलीकडं बघा झुलबिल एकदम कसं जबरदस्त कार्यक्रम आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. हां, जाऊन बघूया आपण जवळ. बघा कसा शिस्तबद्ध उतारतोय. शिंगलय त्यानं घासून केले त्या. केवढा झालाय आता. मित्रांनो बघा, आदतमध्ये धुमाकूळ घालणारा एक्का केवढं माप झालंय, जबरदस्त माप झालंय. आता कुठं आहे? फुरसुंगीत. आमिष शेठ ढोरे, आमिष शेठच्या दावणीला आहे एक्का. आदत वयात अनेक मैदानं गाजवल्या. धुमाकूळ पेडगावसारखं मैदान, हिंद केसरीचं मैदान गाजवणारा एक्का बैल मोठ्या मापाटापाचा झालाय. आणि हा काय, ह्याचं काय नाव आहे? बजरंग. हीच पाहणार आहे गाडी? बर बर बर. बैल कशी सवय चांगली, शिस्तबद्ध उतारतात गाडीतनं. बघा अशी शिस्त पाहिजे. एवढ्या सावकाश बैल उतारला पाहिजे आणि पोरांना बी मानलं पाहिजे. पोरं आहेत ती लहान लहान, परंतु बैलाला एवढ्या व्यवस्थित उतरावलं गाडीतनं. इथं बघा किती पाठीमागं खड्डा आहे तरी पण उतारलं. ह्याला म्हणायचं जरा जातीवंत नाद. चला अजून तिकडं पण बैल आहेत, कुठली कुठली आल्यात बघून घेऊया. चांगली लांब लांबनं बैल आल्यात. आज महाराष्ट्र केसरीचा मान आहे, वाठारचं मैदान आहे, देखणं यात्रेचं मैदान आहे, त्यामुळं लांबून लांबून बैल आल्यात. कसं बैलाला आजकाल माणसाला रग नाही अंगावर गेला, पण बैलाला कसं आहे थंडी लागू नाही म्हणून ऐक काढली. कुठला बैल आहे? काय नाव? मुळशीकरांचा वजीर आहे.
महाराष्ट्र केसरीचं मैदान म्हटलं की अनेक बैल मैदानात दिसतात. मुळशी भागातून किंवा लांब लांबून बैल येतात. काय नाव आहे ना? बघा, बब्या 302 जबरदस्त झालाय आता. भल्या भल्यांना पाणी पाजणारा एक नामवंत बैल आदतपासून. इकडे टांग उतरावायचं चाललंय. कुठला बैल आहे?
राजुरीचा दक्कन.
राजुरीकरांचा दख्खन. बघा, रंगरंगोटी चालली करायची मैदानात आल्यावर. <laughs> तरी थंडी आबाळामुळं कमी आहे आज. हा, काय नाव आहे याचं?
सारंग.
हा, सारंग. कुठलं गाव?
चंद्रपुरी.
चंद्रपुरी. चंद्रपुरीकरांचा सारंग. आपला बैल कसा देखना उठावदार दिसावा यासाठी प्रत्येक जण रंगरंगोटी करत असते मैदानात आल्यावर. नुसतं मैदानात आलं की माणूस बसत नाही, तर काय नाही काहीतरी चालू असतंय. बघा, गुलाल करायचं चालू आहे प्रश्न. इकडं काय याचं नाव? बटलर. काय रे बाळा? इकडं बघा अर्जुन. आदतपासूनच स्वतःच्या पळाच्या हिमतीवर मालकाचं नाव अखंड महाराष्ट्रभर करणारा अर्जुन. कसा झालाय बैल आता जबरदस्त. मोकळीच गाडी वाटतं उतरावं. सकाळी जेवढी बैल आल्यात तेवढा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अजून बघू, पुढच्या व्हिडिओमध्ये दुसरी बैल दाखवण्याचा प्रयत्न करूया. आता सकाळी 8:30 वाजले असतील, 8:30 9. जेवढे आत्तापर्यंत बैल आल्यात ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून बैल येत आहेत, बघू लवकरच मैदान चालू होणार आहे आता. चला, आजच्या मैदानासाठी सर्वांना शुभेच्छा. जय जवान, जय किसान.